नमस्कार मित्रांनो, मी सुशील कुमार, तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूबच्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Sushil vlogs. तर मित्रांनो, आपण बघितलंच की महायुतीच्या आमदाराचा शपथविधी सोहळा पार पडला आणि ह्या शपथविधी सोहळ्यामध्ये महायुतीने या तीन पक्षाने मोठमोठे आणि मोठमोठ्या नेत्यांना धक्के दिलेले आहेत, जोर का झटका दिलेला आहे. त्यात सर्वात मोठं नाव आहे राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते छगनराव भुजबळ यांना मंत्रिमंडळामध्ये स्थान नाही यावेळेस. आणि शिवसेनेचे शिंदे गटाचे जे अतिशय शिंदे साहेबाचे जवळचे मानल्या जाणारे, विश्वासाचे मानल्या जाणारे दीपकजी केसरकर यांचंसुद्धा नाव वगळण्यात आलेलं आहे, यांनासुद्धा परत संधी दिलेली नाही. आणि भाजपचे जे वरिष्ठ नेते आहेत सुधीरजी मुनगंटीवार, भाजपने यांनासुद्धा डच्चू दिलेला आहे. तर हे कशा कुठल्या प्रकारचं राजकारण चालू आहे, महाराष्ट्राला प्रश्न पडला आहे. या यांचा जो मतदारसंघ आहे, या मतदारसंघातल्या या लोकांना तर म्हणजे काही समजनासं झालेलं आहे की कशामुळे यांना वगळण्यात आलेलं आहे, का बरं यांना मंत्रिमंडळामध्ये सामील करून घेण्यात आलेलं नाही. तर अशामध्येच आता जे राष्ट्रवादीचे छगनराव भुजबळ आहेत यांच्याकडे एवढा तगडा अनुभव असताना का यांना मंत्रिपद दिलं नाही. आणि विशेष म्हणजे इथे ते ओबीसीचे नेते म्हणून नावारूपाला आलेले आहेत ते. आणि मागच्या काही काळामध्ये आपले जरांगे पाटलांचं जेव्हा जेव्हापासून आंदोलन सुरू झालं होतं त्यावेळेस दोघांमध्ये म्हणजे हे चालू होतं, इकडे मराठा आंदोलन आरक्षणाचा मुद्दा होता आणि इकडे छगनराव भुजबळ ओबीसीचं नेतृत्व करताना आपण बघितलं. त्यानंतर हाके वगैरे साहेब वगैरे आलेत, पण म्हणजे ओबीसीचा मोठा चेहरा म्हणून ह्यांनाच बघितलेलं आहे छगनराव भुजबळला. तर त्यांना अद्यापही मंत्रिमंडळात स्थान मिळालेलं नाही. तर सगळ्या महाराष्ट्राचा आणि ओबीसी समाजाचं लक्ष लागलेलं आहे त्यांच्या भूमिकेकडे, काय भूमिका घेणार आता ते. तर दुसऱ्या पक्षामध्ये जातील छगनराव भुजबळ साहेब का स्वतःचाच एक राजकीय नवा पक्ष स्थापन करतील, याकडे महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे, सर्व ओबीसी समाजाचं लक्ष लागलेलं आहे. कारण ओबीसी समाजाचा त्यांना चांगला सपोर्ट आहे. आता तसं बघितलं तर मग भाजपकडून पंकजाताई मुंडेंना मंत्रिपद देण्यात आलेलं आहे, ओबीसीचं चे मोठा चेहरा आहे. पण राष्ट्रवादीकडून जे मोठं नाव होतं, जे सगळ्यात चर्चेत राहणारं नाव होतं राष्ट्रवादीकडून अजितदादा गटाकडून, ते म्हणजे छगनराव भुजबळ यांचं होतं. ते नाव डावलण्यात आलेलं आहे. ते कशामुळं डावलण्यात आलेलं काही माहिती नाही, पण आता सगळ्यांचं लक्ष, सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष छगनराव भुजबळ साहेबांच्या भूमिकेकडे लागलेलं आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, कशामुळं या सगळ्या पक्षाच्या नेत्याला जे म दिग्गजांना डच्चू देण्यात चं काम केलं आहे, ते काय कारण असू शकतं? तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा मित्रांनो, आणि लाईक करा व्हिडिओला, चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा आणि भेटूयात अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.